आठ दिवशी
हां,
आठ दिवसाखाली आपण तुमच्या शेतात आलतो, पूर्ण कशी होती हळद?
हां
पहिला फोटो आहे पिवळा.
आहे.
आठ दिवसाच्या नंतर आता कशी आहे?
हां, आता वेगळीच प्रोडक्ट, कलर एकदम नंबर आहे, पान बी मोठं झालं, चांगलं आहे, झालं नंबर एक.
पूर्ण कलर चांगला झाला, अग्रो बुस्टर चांगला आहे, चांगलं आहे ना?
हो,
अजून इथून पुढे तुम्ही घेणार ना
म्हणजे
वाजत नाही.
संजीवनी अग्रो बुस्टर.
हा, संजीवनी.
संजीवनी अग्रो बुस्टर? हा, इथून पुढे संध्याला सांगा, तुम्हाला जसं
हां,
नाही नाही, आपण दहा माणसाला दाखवू आणि एक प्रोडक्ट असं की जे आपण आपण जे हे ते दाखवू.
एवढं दाखवा त्याला हळद आहे. हा, आणि नंतर त्याला सांगायचे. हा,
आता पान बी मोठं झालं सगळं, म्हणजे याच्यात काय.
आठ दिवसाच्या नंतर आपलं हळद पूर्ण पिवळी होती.
किती दिवस झाले बरं टोटल?
हा, आठच दिवस,
किती दिवस झाले? आठ दिवस झाले.
आठ दिवस.
आठ दिवस
म्हणजे त्याच्यानंतर पाऊस सुरू होता, दोन चार दिवस तर केलीच नव्हती टीचिंग.
ती ती गेलंच नव्हतं, पण
ते आठ
पण आता आपण त्या
सहा
दिवसामध्ये बघा ना.
दिवशीचे बी नाही, पहिल्या दिवशी आलो मी, पहिल्या पहिल्या अगोदर आल्याच्यानंतर फोटो काढून घेतले होते तुमचे मी.
सहा सात दिवसातच. हो, तिथे लय पिवळी होती
हम्म.
हां, ते
हा,
आणि इतकुलीच होती पुन्हा, नाही इतकुलीच होती ना
फोटो आता त्या त्या पण पट्टीतली हळद
आणि
ती पण.
पहा,
बारीक बी होती पुन्हा,
हा, हो, त्याच्यातला घेतला.
त्या पट्टीतला बी आपण फोटो घेतला तो बी आहे आणि या पट्टीतला सुद्धा आपण बारीक होती.
पुन्हा बारीक होती ना ही पहिली, आपण आता वाढली नाही आठ दिवसात.
नाही नाही, लय वाढी.
म्हणजे मी तुम्हाला ज्या पद्धतीनं तीर्थे साहेब
पहिली कशी होती? अशी बारीक होती का? हा.
हे लहान लहान आहे ते काय.
हा, हा.
तीर्थे साहेब तुम्हाला मी ज्या पद्धतीनं रिझल्ट येणार आहे तुम्हाला त्या पद्धतीनं सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट आला आहे, आहे की नाही?
हो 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 हो, त्याच पद्धतीने. हो हो,
म्हणजे प्रोडक्ट आपले धोकादायक नाहीत.
नाही नाही, धोकादायक नाही.
नाही नाही, धोका फसवायचा विषयच नाही.
हां,
मेलेलं जिथं करते.
मेल्याला जिथं करते ते फसवायचा काय संबंध याच्यामध्ये?
<laughs> okay okay, thank you.
Thank you, thank you.